पाटील पाचोरा.
या ठिकाणी
साईडला पाहिजे होता पोडियम, पोडियम हा साईडला पाहिजे होता.
मंचाच्या डाव्या बाजूला जिथे महिला भगिनी बसल्या आहेत त्या बाजूला पुन्हा दोन तीनशे खुर्च्यांची आपण व्यवस्था केलेली आहे. ज्यांना बसायला अडचण असेल त्यांनी कृपया त्या खुर्च्यांवर जाऊन आसनस्थ व्हायचं आहे. या ठिकाणी जवळपास तीन चारशे खुर्च्या आपण टाकलेल्या आहेत. ज्यांना बसायला अडचण असेल त्यांना पुनश्च एकदा विनंती आहे, कृपया आपण त्या ठिकाणी जाऊन बसायचं आहे.
धन्यवाद. मंडळी, आपण जे काम करतो ते समोर आलेच पाहिजे.
आशिष भाऊ, आशिष भाऊ कृपया आपण मंचाजवळ यायचंय. आशिष भाऊ.
आपण जे काम करतो ते समोर आलेच पाहिजे. लोकांनी त्यांची दखल घेतलीच पाहिजे. किंबहुना जो काम करतो त्यांनी चोख राहिलेच पाहिजे, कारण त्यांची कामे हाच त्यांचा आरसा असतो. आणि आपले भाग्य एवढे अफाट की आपल्याला लाभलेले आमदार माननीय आप्पासाहेब किशोर पाटील यांनी आपल्या कामाचा हिशोब थेट शहरातील प्रमुख पदाधिकारी, वरिष्ठ यांच्यासमोर सादरही केला आहे. आणि आता या ठिकाणी त्यांच्या त्याच विकास कामाचा आढावा पावती असलेली एक पुस्तिका या ठिकाणी प्रकाशित करतोय आपण. त्या पुस्तकाचं पुस्तक रूपातून आपण प्रकाशन करणार आहोत. मान्यवरांना मी विनंती करते की त्या पुस्तकाचं, विकास कामांचं.
कोणीच म्हणत नाही. आजच्या या भव्य अशा निर्धार मेळाव्यासाठी खास करून उपस्थित असलेले आपल्या शिवसेनेचे नेते, आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, या राज्याचे पाणी पुरवठा व स्वच्छता मंत्री आदरणीय गुलाबरावजी पाटील साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे मित्र जिल्हा बँकेचे चेअरमन आदरणीय संजयजी पवार, खास करून भुसावळहून आलेले आरपीआयचे जिल्हाध्यक्ष आदरणीय मोरे साहेब, आपल्या शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आदरणीय रावसाहेब पाटील, ज्यांनी आताच आपल्याला मार्गदर्शन केलं ते आपल्या शिवसेनेचे प्रवक्ते आदरणीय प्रदीप दादा देसले, शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख आदरणीय डॉक्टर साहेब आदरणीय किशोरजी बारावकर, तालुका प्रमुख सुनील आबा, आदरणीय भुराप्पा, कृषी विभागाचे सभापती माजी सभापती आदरणीय विकास तात्या, भडगाव नगरीचे माजी नगराध्यक्ष आदरणीय राजू जुबू, पाचोरा बाजार समितीचे सभापती आदरणीय गणेश बापू, युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष लकीचंद भाऊ, जितूभाऊ जैन, डॉक्टर अर्चनाताई पाटील, जिनी आपल्याला सगळ्यांना मंत्रमुग्ध केलं, माझ्याही डोळ्यातून अश्रू आणले. मी सगळ्या लाडक्या बहिणींच्या बरोबरच माझी लाडकी मुलगी डॉक्टर प्रियंका पाटील, सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि समोर हजारोच्या संख्येने माझ्या मते पाचोरा शहरातली बाळासाहेबांच्या नंतरची या निर्धार मेळाव्याला उपस्थित असलेले हजारोच्या संख्येने बांधवांनो, भगिनींनो आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे माझ्या लाडक्या बहिणींनो आणि सर्व पत्रकार मित्रांनो, बांधवांनो, मी हा एक नवीन पायंडा पाडलाय की तुम्ही मला दोन हजार चौदा मध्ये निवडून दिलं, मी एकोणावीस मध्ये पाच वर्ष तुम्ही आमदार म्हणून निवडून दिलं, पण मी सालदार म्हणून काय काम केलं याचा हिशोब मी दोन हजार एकोणावीस मध्ये दिला.
अरे मी मापाशी घेतो इथून व्हिडिओ चांगला येतो.
तुम्ही एकोणावीस ला निवडून दिलं,
कट कर. मी येतो.
एकोणावीस पासून तर पाच वर्षात काय सालदारकी मध्ये कष्ट घेतले याचा हिशोब देण्याचं काम आज आपण या ठिकाणी करतोय. आणि हा हिशोब दिल्याच्या नंतर विजयासाठीचा निर्धार घेऊन आपण आज या ठिकाणाहून जाणार आहोत. आणि म्हणून आज आपण निर्धार करणार आहोत की नाही?
करणार आहेत? मग सगळेजण जर का निर्धार करायचा असेल तर माझ्या माता भगिनींना विनंती आहे की आता दोघे हात पहिल्यांदा वरती करा. सगळ्या कॅमेरावाल्यांना विनंती आहे की एकदा हा उद्याचा उद्याचा विजयी संकल्प मेळावा हे काय ना एकदा जरा माझ्या विरोधक बांधवांना दाखवा. नुसत्या एकाच बाजूला कॅमेरा घेऊ नका, कान्या कोपऱ्यात प्रचंड आहेत, सगळीकडे घ्या, इकडे बी लिहा बरं का. आणि आता बस हात दुखी येतील, लिहा खाली. आणि आता एवढा मोठा विजयाचा निर्धार आपण केला म्हणून मी आता उद्यापासून आपल्या सगळ्यांचे आशीर्वाद घ्यायला तर गावोगावी येणारच आहे, पण एवढा कुठेच भेटणार नाही असं आज चित्र आहे. म्हणून मी आता तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद नतमस्तक होऊन या ठिकाणी घेतोय. बस बांधवांनो, आज खरोखर आनंद होतोय. माझ्या मुलीने जे काय सांगितलं की मी गेल्या पंचवीस वर्ष झाली घरावर तुळशी पत्र ठेवून या मतदारसंघातल्या तमाम माता भगिनी सर्व दीन दुबळ्यांचं रात्रंदिवस अठरा अठरा तास काम करण्याचा प्रयत्न बांधवांनो मी या ठिकाणी करतोय. आणि तेच तिच्या डोळ्यामधले अश्रू आपल्याला सगळ्यांना सांगत होतं की आम्ही आमच्या लहानपणापासून आमच्या वडिलांनी किती वेळ दिला. आणि तिने सांगितलं की आमचे वडील नेमकं काय करतायत. आणि तिला आजचं चित्र पाहून तिच्या डोळ्यात अश्रू अनावर झाले आणि तिने सांगितलं की आज मला पटलं की माझा बाप काय करत होता, ते चित्र आज दिसलं. आणि म्हणून बेटा तू काळजी करण्याची गरज नाही, ह्या तुझ्या बापाचा हा सगळा मायबाप या ठिकाणी उपस्थित आहे. एक बहीण नाही आहे फक्त राजकारणात, ती अशी माझी कायमस्वरूपीच बहीण आहे. पण या सगळ्या हजारो लाडक्या बहिणी या तुझ्या बापाच्या पाठीची आहेत, तू काळजी करण्याची आवश्यकता नाही. हे जे काही चित्र आहे ना हे आज तुला सांगून.